नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. बंदरे आणि सागर मार्गावर ज्यांचा कब्जा, जगाचा व्यापार त्यांच्या ताब्यात, असा सरळ सरळ हिशोब आहे. गेली अनेक वर्ष चीनने बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हच्या माध्यमातून जगभरामध्ये बंदरे विकसित केली आणि त्यामुळे जगाच्या व्यापारावर चीनचा बऱ्यापैकी कब्जा निर्माण झाला. भारताने आता आता कुठे या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलेलं आहे. उरण येथे देशातील सगळ्यात मोठ्या कंटेनर टर्मिनलचं काल उद्घाटन झालं. आपण देशामध्ये नंबर 1 बनलेलो आहोत, म्हणजे महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 बनलेला आहे. आपण गुजरातला मागे टाकलेलं आहे, परंतु चीनचा विचार जर केला तर आपण फार फार मागे आहोत. असं म्हणतात की काहीशे वर्षापूर्वी भारताची समुद्रावर हुकूमत होती. भारताची जहाजं अरबस्थानापर्यंत म्हणजे आजच्या पश्चिम आशियापर्यंत, आफ्रिका खंडापर्यंत आणि युरोपपर्यंत जाऊन व्यापार करायची. परंतु ब्रिटिशांच्या काळामध्ये ही परंपरा खंडित झाली. आपल्याला समुद्राचा विसर पडला. बंदरांच्या विकासाबाबत आपल्याकडे कोणती ठोस नीती नव्हती. परंतु गेल्या 10-11 वर्षाच्या काळामध्ये सागरमाला प्रकल्पाच्या अंतर्गत आपण पुन्हा एकदा बंदरांकडे लक्ष दिलं, आपण पुन्हा एकदा सागरी मार्गांकडे लक्ष दिलं. देशामध्ये मोठी मोठी बंदरं आणि कंटेनर टर्मिनल बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं. काल जे उद्घाटन झालं ते त्याच मालिकेतलं एक पुढचं पाऊल आहे. केरळच्या Vizhinjamमध्ये आपण खूप मोठं बंदर विकसित केलं. आपण ग्रेट निकोबार प्रोजेक्टच्या अंतर्गत अंदमान द्वीपसमूहामध्ये एक खूप मोठं बंदर विकसित करण्याचा प्रयत्न करतोय. वाढवणमध्ये आपण खूप मोठं बंदर विकसित करतोय. आपण भारताला पुन्हा एकदा एक खूप मोठी समुद्रशक्ती बनवण्याचा प्रयत्न करतोय. भारताची जगातल्या सगळ्या महत्त्वाच्या जलमार्गावर आणि बंदरांवर नजर आहे. अनेक बंदरांवर आपण काम सुरू केलेलं आहे. इस्रायलचं हैफा बंदर, इराणचं चाबहार बंदर, म्यानमारमधलं Sittwe बंदर, श्रीलंकेतलं कोलंबो बंदर, अनेक देशांशी बंदरांच्या संदर्भात भारताची चर्चासुद्धा सुरू आहे. 4 सप्टेंबर रोजी उरणच्या ज्या कंटेनर टर्मिनलचं उद्घाटन झालं त्या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, आपले बंदरे आणि जलमार्ग विकास राज्यमंत्री म्हणजे केंद्रातले शंतनू ठाकूर आणि महाराष्ट्राचे बंदरे विकास मंत्री नितेश राणे आदी मान्यवर उपस्थित होते. शंतनू ठाकूर या सोहळ्यामध्ये म्हणाले की महाराष्ट्र आता नंबर 1 झालेला आहे. महाराष्ट्राने गुजरातला मागे टाकलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले की जागतिक सागरी अर्थकारणामध्ये महाराष्ट्र अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावेल आणि त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. काल ज्या उरणच्या कंटेनर टर्मिनलचं उद्घाटन झालं तो या कंटेनर टर्मिनलचा दुसरा टप्पा. पहिला टप्पा आधीपासून कार्यरत होता. याची जी क्षमता होती ती 2.4 दशलक्ष TEU अर्थात 20 फूट इक्विव्हॅलंट युनिट आता त्याची क्षमता जवळजवळ दुप्पट म्हणजे 4.8 दशलक्ष TEU झालेली आहे. हे अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं कंटेनर टर्मिनल आहे. 100% अक्षय ऊर्जेने कार्यरत असलेलं. याचा अर्थ ग्रीन एनर्जीचा वापर या कंटेनर टर्मिनलमध्ये करण्यात आलेला आहे आणि हा कंटेनर टर्मिनल सगळ्या भारतातल्या डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरशी जोडला गेलेला आहे. उरणचा हा कंटेनर टर्मिनल असो किंवा वाढवणमध्ये निर्माण होणारं बंदर, हे दोन महाप्रकल्प असे आहेत की ज्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थकारणाला खूप मोठी चालना मिळणार आहे. बंदरांच्या माध्यमातून जी मालवाहतूक होते ती सुद्धा अत्यंत वेगवान होणार आहे आणि किफायतशीर सुद्धा होणार आहे. महाराष्ट्र एक सागरी महासत्ता म्हणून उदयाला येणार आहे. वाढवणमध्ये जे बंदर निर्माण होते त्याची विशेषता अशी आहे की हे खोल पाण्याचं बंदर आहे. म्हणजे इथे मदर वेसल अर्थात मोठी जहाजं सहजपणे येऊ शकतात, सहजपणे नांगर टाकू शकतात. जेव्हा अशा प्रकारे बंदरं नसतात, म्हणजे खोल पाण्याची बंदरं नसतात, तेव्हा इतर बंदरांना काय करावं लागतं? इतर बंदरांना त्यांच्या बंदरावर जो माल येतो तो छोट्या जहाजाच्या मार्फत मोठ्या जहाजापर्यंत पोहोचवावा लागतो आणि त्याच्यामुळे काय होतं, तुमचा खर्च वाढतो, तुमचा वेळ वाढतो. मोठ्या प्रमाणावर बंदरांच्या आणि संबंधित ज्या सुविधा आहेत त्याच्या विकासावर खर्च केला जातोय. वाढवण बंदराच्या विकासासाठी केंद्र सरकारने 76,200 कोटीचं बजेट ठेवलेलं आहे आणि या बंदरामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगाराची निर्मिती होणार आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जे रोजगार निर्माण होणार आहे त्याची संख्या साधारण 12 लाख इतकी प्रचंड आहे. वाढवण बंदर वेस्टर्न फ्रेट कॉरिडॉरच्या माध्यमातून मुंबई दिल्ली इंडस्ट्रियल कॉरिडॉरला सुद्धा जोडलं गेलेलं आहे, अगदी थेट जोडलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे उत्तरेमध्ये जे कारखाने आहेत, फॅक्टरीज आहेत, उत्तरेमध्ये ज्या वस्तूंची निर्मिती होते त्या वस्तू आता या बंदराच्या माध्यमातून जगभरामध्ये जाऊ शकतील. पूर्वी फक्त JNPT होतं, आता त्याला वाढवणची जोड मिळणार आहे. म्हणजे एक से भले दो आणि दोन दोन अशा प्रकारच्या व्यवस्था असल्यामुळे आपला जो बंदरांच्या माध्यमातून व्यापार सुरू होतो त्याला खूप मोठी गती येणार आहे आणि याचा जो फायदा आहे तो देशाच्या अर्थकारणाला स्वाभाविकपणे होणार आहे. आपल्या देशामध्ये बंदरांच्या कामाचा विकास किती झपाट्याने होतोय बघा. उद्घाटन होतं आणि नंतर इतक्या झपाट्याने काम पूर्ण होतं की त्याचं लोकार्पण सुद्धा झटपट केलं जातं. 2 मे 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केरळच्या Vizhinjam या बंदराचं लोकार्पण केलं. हे बंदरसुद्धा खोल पाण्याचं बंदर आहे. या बंदराची क्षमता 1 दशलक्ष कंटेनर प्रतिवर्ष इतकी आहे आणि लवकरच ही क्षमता वाढवण्यात येणार आहे, जवळजवळ 6 पट करण्यात येणार आहे. या बंदराची क्षमता लवकरच 6.2 दशलक्ष कंटेनर हाताळण्या इतकी लवकरच होणार आहे आणि ही जी सगळी कामं आहेत ती अत्यंत वेगाने पूर्ण केली जात आहेत. आता वाढवण प्रकल्पाचं जे काम आहे ते सुद्धा अत्यंत झपाट्याने सुरू आहे. जेव्हा एका मोठ्या बंदराचा विकास होतो तेव्हा आजूबाजूच्या काही किलोमीटरच्या परिसराचा विकास होतो. बंदराच्या आजूबाजूला तुम्हाला गोदामं लागतात, तुम्हाला लॉजिस्टिक सेवा लागतात, तुम्हाला जहाज दुरुस्तीची सुविधा तिथे उपलब्ध करून द्यावी लागते. त्याच्यामुळे आजूबाजूच्या 4 शहरांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भलं होतं. नितेश राणे जे महाराष्ट्राचे बंदरे विकास मंत्री आहेत ते असं म्हणाले की जगभरामध्ये जी सागरी व्यापार केंद्र आहेत महत्त्वाची, अशा 4 प्रमुख व्यापार केंद्रांमध्ये महाराष्ट्राचा लवकरच समावेश होणार आहे.
आता बंदरांचा विकास झाल्यानंतर स्वाभाविकपणे तुम्हाला आजूबाजूच्या दळणवळणाची जी व्यवस्था असते ती सुद्धा सुधारावी लागते, तुम्हाला रस्ते सुधारावे लागतात, तुम्हाला रेल्वे सुधारावी लागते आणि एकूणच याचा जो फायदा आहे तो त्या राज्यामध्ये जी जनता आहे त्याला होत असतो. देशामध्ये जे महत्त्वाचे नेते आहेत, ज्यांना अर्थकारण कळतं आणि ज्यांच्याकडे व्यावहारिक शहाणपण आहे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं स्थान खूप वरचं आहे. हा जो टर्मिनलचा उद्घाटन सोहळा पार पडला त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं जे वक्तव्य आहे ते नीट ऐका, ते अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं वक्तव्य आहे. जागतिक सागरी अर्थकारण जे काही आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल आणि हा जो टर्मिनल आहे हा टर्मिनल त्याची सुरुवात आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे की आपण सुरुवात करतोय, आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, कारण त्यांच्यासमोर सिंगापूर आहे, त्यांच्यासमोर चीन आहे. हे दोन असे देश आहेत की ज्यांनी या क्षेत्रामध्ये आधीच खूप मोठी मजल मारलेली आहे. जागतिक समुद्रमार्गाने जे व्यापार चालतात त्या व्यापारावर या दोन देशांचा प्रचंड मोठा पगडा आहे, तुम्ही कब्जासुद्धा म्हणू शकता. उरणच्या ज्या कंटेनर टर्मिनलच्या फेज 2चं देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालं, त्याची आजची जी क्षमता आहे ती 4.8 दशलक्ष कंटेनर प्रतिवर्ष आहे. चीनचं जे शांघाय बंदर आहे त्याची जी क्षमता आहे ती 4.9 कोटी कंटेनर प्रतिवर्ष इतकी आहे. आपलं वाढवण बंदर जेव्हा केव्हा बनवून तयार होईल तेव्हा त्याची जी क्षमता असेल ती 4.5 कोटी कंटेनर प्रतिवर्ष असेल. म्हणजे महाराष्ट्राची जी एकूण क्षमता आहे कंटेनरची ती क्षमता चीनच्या फक्त एका बंदराची आहे. त्यामुळे चीन आपल्यापेक्षा किती पुढे आहे हे तुम्ही समजून घेऊ शकता. आणि चीनमध्ये हे एक असं बंदर नाही आहे, अशी अनेक बंदरं आहेत की ज्यांची क्षमता शांघाय एवढीच आहे, किंबहुना शांघायपेक्षा सुद्धा जास्त असू शकेल. शांघायच्या शिवाय चीनमध्ये निंगबो, शेंजेन, ग्वांगझू ही जी बंदरं आहेत त्या बंदरांवर दरवर्षी कोट्यवधी कंटेनरची उलाढाल होते. आणि चीनने जागतिक व्यापारावर जो ताबा घेतलेला आहे, जो कब्जा घेतलेला आहे, त्याचं कारण हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ह्या ज्या पायाभूत सुविधा आहेत ते त्याचं खूप महत्त्वाचं कारण आहे. चीनकडे ती दूरदृष्टी होती, चीनकडे म्हणजे चीनी राज्यकर्त्यांकडे Belt and Road Initiative ही जी चीनची योजना आहे ती याच दूरदृष्टीचा परिचय देणारी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून चीनने जगभरामध्ये काय केलं हे लक्षात घ्या. म्हणजे चीनची ती कार्यपद्धती आहे, पैसा फेको और तमाशा देखो. चीनने जगभरामध्ये अनेक बंदरं एकतर विकत घेतली किंवा भाडेपट्टीवर तरी घेतली. आणि ही बंदरं कुठे कुठे आहेत? ही बंदरं जगाच्या प्रत्येक खंडामध्ये आहेत. आशियामध्ये आहेत. आशियामध्ये पाकिस्तानचं जे ग्वादर बंदर आहे ते चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हच्या माध्यमातून विकसित करण्यात आलेलं बंदर आहे. आफ्रिकेमध्ये जिबुती आहे. त्याच्यानंतर आशिया झालं, आफ्रिका झालं, युरोपमध्ये हंगेरीसारख्या देशामध्ये सुद्धा चीनने बंदरं विकसित केलेली आहेत. त्याच्यामध्ये दक्षिण अमेरिकेतील ब्राझीलसारखे देश आहेत, पेरूसारखे देश आहेत, या देशामध्ये चीनची बंदरं आहेत. म्हणजे चीनने आपली व्याप्ती किती ठिकाणी करून ठेवलेली आहे याची तुम्ही कल्पना करा. चीनकडे दूरदृष्टी आहे म्हणजे नेमकं काय? जगातील देशांनी चीनमध्ये कारखाने सुरू केले याचा अर्थ काय? चीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होणार. आता हे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झालं, मग ते विकायचं कुठे?
तर त्याच्यासाठी जगभरामध्ये बाजारपेठा विकसित करण्याची गरज आहे. त्याच्यासाठी जगभराचे व्यापार मार्ग आहेत, सागरी मार्ग आहेत, ते ताब्यात घेण्याची गरज आहे. आणि म्हणून चीनने बंदरांच्या विकासावर भरपूर पैसा ओतला. 2010 ते 2019 या काळामध्ये, म्हणजे फार मोठा काळ नाही आहे, 10 वर्षाचा काळ आहे, या काळामध्ये चीनने बंदरांच्या विकासासाठी जो पैसा खर्च केलेला आहे त्याचा जो आकडा आहे तो 11 अब्ज डॉलर इतका प्रचंड आहे. आता चीनकडे भरपूर पैसा आहे, परंतु भरपूर पैसा असूनसुद्धा तो खर्च कसा करावा याची अक्कलसुद्धा असावी लागते. आज अमेरिकेला जे चीनचं आव्हान वाटतं त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ही जी क्षेत्र आहेत, जी अत्यंत महत्त्वाची क्षेत्र आहेत, म्हणजे जागतिक व्यापाराच्या ज्या नसा आहेत त्या चीनच्या ताब्यात आहेत आणि त्यामुळे अमेरिकेसारख्या महासत्तेला सुद्धा चीनचं भय वाटतं. तुम्हाला जेव्हा आत्मनिर्भर व्हायचं असतं तेव्हा तुमच्याकडे सगळंच असावं लागतं. चीनने स्वतःच्या देशाचा जगाची फॅक्टरी म्हणून लौकिक निर्माण केला, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन चीनमध्ये सुरू झालं. हे उत्पादन जगभरामध्ये विकण्यासाठी Belt and Road Initiative चीनने हाती घेतला. त्याच्या माध्यमातून जगभरामध्ये रस्त्यांची निर्मिती केली, बंदरांची निर्मिती केली, सागरी जलमार्ग चीनने ताब्यात घेतले. आता त्याचं पुढचं पाऊल टाकणं गरजेचं होतं आणि ते पाऊलसुद्धा चीनने अनेक वर्षापूर्वी टाकलेलं दिसतं. एकेकाळी ज्या जहाज बांधणी क्षेत्रावर अमेरिकेचा दबदबा होता, अमेरिकेचा पगडा होता, ते क्षेत्रसुद्धा आज चीनच्या आधिपत्याखाली आलेलं दिसतं. चीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जहाज बांधणी होते, जहाज दुरुस्तीचं काम होतं. एखाद्या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्हाला तुमची शक्ती निर्माण करायची असते, ती शक्ती जेव्हा तुम्हाला वाढवायची असते तेव्हा तुमच्याकडे 50 ते 100 वर्ष पुढचं बघण्याची क्षमता लागते, असं नेतृत्व तुमच्याकडे लागतं. जेव्हा अशा प्रकारचं नेतृत्व तुमच्याकडे असतं तेव्हा हे नेतृत्व 50 आणि 100 वर्ष पुढचं नियोजन करतं, तसा रोडमॅप तयार करतं, त्या रोडमॅपसाठी भरपूर पैसे गुंतवण्याची इच्छाशक्ती दाखवतं आणि त्याच्यानंतर चीनची आज जी परिस्थिती आहे तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. हे चीनच्या नेतृत्वाने काही दशकापूर्वी दाखवून दिलं. आपल्याकडे गेल्या 10 वर्षामध्ये ते घडताना दिसतंय. जे काय होतंय ते सकारात्मक आहे, परंतु आपण मागे आहोत हे मान्य करणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपण ते मान्य करू तेव्हाच आपण जीवाच्या आकंताने त्या मार्गावर धावू शकतो. एखादा देश जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये खूप मोठी झेप घेतो तेव्हा त्या यशाची मूलभूत कारणं न पाहता आपण वेगळीच कारणं शोधायला लागतो. खरी कारणं असतात त्या देशाची मेहनत, त्या देशाची दूरदृष्टी. परंतु चीनबाबत जर आपण विचार केला तर लोक कदाचित म्हणतील की या देशाचा आकार खूप मोठा आहे, या देशामध्ये खूप मोठं मनुष्यबळ आहे आणि या देशाकडे सध्या खूप पैसासुद्धा आहे, त्यामुळे सागरी अर्थकारणाच्या क्षेत्रामध्ये या देशाने स्वतःचा दबदबा निर्माण केला. ही कारणं खोटी आहेत. म्हणून तुम्हाला एक वेगळं उदाहरण मी तुम्हाला देतो. सिंगापूर हा अत्यंत छोटा देश, मलाक्का स्ट्रेटजवळ वसलेला देश. याचं भौगोलिक स्थान अत्यंत महत्त्वाचं, कारण हा जो मलाक्का स्ट्रेट आहे, मलाक्का समुद्रधनी, या मार्गातून आशिया आणि युरोपचा बहुतेक व्यापार होतो. आपल्या भौगोलिक स्थानाचा वापर करून सिंगापूरने आपल्या अर्थकारणाचा पाया रचला आणि या पायावर खूप उत्तुंग अशी इमारत निर्माण केली. सिंगापूरने एक ट्रान्सशिपमेंट हब म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. सिंगापूर आज जगातल्या 200 बंदरांशी कनेक्टेड आहे. सिंगापूरने स्वतःच्या देशामध्ये ऑटोमेशन आणलं, AI तंत्रज्ञानाचा वापर केला, डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर केला. म्हणजे जे करायला तुम्हाला 10 तास लागतील ते सिंगापूरमध्ये एका तासात होतं. आणि या कौशल्याचा वापर करून सिंगापूरने भरपूर पैसा कमवला. आज भारताला सुद्धा सिंगापूरकडे बघावं लागतं, सिंगापूरचं उदाहरण घ्यावं लागतं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. 76,200 कोटी खर्च करून आपण जे वाढवण बंदर निर्माण करतोय, ग्रेट निकोबार प्रकल्प ज्याचा खर्चसुद्धा साधारण 75,000 कोटी इतका प्रचंड आहे. आपण विझिंगम बंदराची निर्मिती केली. या सगळ्या उठाठेवीचा अर्थ केवळ एवढाच आहे, आता जो उरणचा कंटेनर टर्मिनल आहे त्याचा दुसरा टप्पा, या सगळ्या उठाठेवीचा अर्थ केवळ एवढाच आहे की भारत आता शर्यतीत उतरलेला आहे आणि भारत आता जीवाच्या आकांताने या प्रगतीच्या मार्गावर धावण्याचा प्रयत्न करतोय. हे जे काही आता निर्माण होतंय त्याचे परिणाम कदाचित आपल्याला 10 ते 15 वर्षाने पाहायला मिळतील. आपल्याला पाहायला मिळेल की भारत पूर्णपणे बदललेला आहे, भारताचं अर्थकारण बदललेलं आहे, भारताची ताकद अफाट वाढलेली आहे आणि भारत आता चीनशी स्पर्धा करतोय, अमेरिकेशी स्पर्धा करतोय आणि कदाचित 2047पर्यंत हे चित्र परिपूर्ण झालेलं असेल, जे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलं आणि त्यांच्यासोबत सगळ्या देशाने पाहिलं. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.